हरिओम. Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. नुकतंच नवरात्र झालेलं आहे. आता आपल्या सगळ्यांना दिवाळीचे वेध लागलेले असतात आणि दिवाळी म्हटली की वेगवेगळे फराळाचे पदार्थ हे आलेच. तर असंच दिवाळीसाठी फराळाचा पदार्थ आपण तिखटाची चंपाकळी आज कशी करायची ती पाहूया. तर त्याच्यासाठी जे साहित्य घेतलं आहे मी इथे मी 1 वाटी मैदा, 1 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर इथे 1 चमचा तिखट, 1.5 चमचा इथे मी ओवा भाजून मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला इथे मी पाव वाटी मोहनासाठी तेल घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण हे तेल गरम करायला ठेवून देऊया. आता एका बाउलमध्ये आपण हा मैदा, चणा डाळीचं पीठ, ओवा, तिखट, हळद आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आता आपण हे जे आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं हे गरम गरम तेल आपण आता याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पुन्हा छान चमच्यानीच मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे. हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हाताने हे चांगलं या सगळ्या पिठाला हे तेल चोळून घेऊया. छान आपलं तेल लावून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आता घट्टसर गोळा करून तयार करून घेणार आहोत. पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालूया.
थोडं थोडं पाणी घालून छान आता आपला असा हा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर याला आपण झाकून 2 तास ठेवून देणार आहोत. साधारण अर्धा वाटी पाणी आपल्याला हे भिजवायला लागलेलं आहे. घट्टसरच आपल्याला गोळा ठेवायचा आहे आणि याला आता आपण झाकून ठेवून देऊया. 2 तास झालेले आहेत. आपला आता हा गोळा छान मुरला आहे. आता याच्या आपण छोट्या छोट्या लाट्या करून घेणार आहोत. आपण पुऱ्याला करतो त्याप्रमाणे छोट्या छोट्या याच्या लाट्या करून घेऊया. आपल्याला पाहिजे त्या साईजच्या लहान मोठ्या आपण लाट्या करू शकता. त्या प्रमाणात आपल्या या चंपाकळी लहान मोठ्या होतील. एकीकडे मंद आचेवर आपण तेल तापवायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत आता आपण आपल्या चंपाकळी करून घेऊया. त्याच्यासाठी एक लाटी घ्यायची आहे आणि त्याची छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. जरा पातळसरच आपल्याला पुरी लाटायची आहे. आणि आता ह्याला आपण असे आडवे आडवे काट मारून घेणार आहोत. आणि आता ह्याची आपण गुंडाळी करत जाणार आहोत. सगळी आपली अशी गुंडाळी झाल्यानंतर याला थोडंसं आपण असं पिळी देणार आहोत आणि आपली ही चंपाकळी इथे आपण साईडला ठेवून देऊया. आता दुसरी करून घेऊया.
आडवी कट. आता याला परत गुंडाळून घ्यायचं आहे. हे असं गुंडाळत गुंडाळत शेवटपर्यंत आल्यानंतर थोडंसं याला छोटूसा पीळ द्यायचा आहे. आता ह्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. पण तेल तापवायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला तेल चांगलं आपण तापून घेणार आहोत. आपलं तेल आता हे तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या या आता आपल्या चंपाकळी आपण तळून घेणार आहोत. थोडे बुडबुडे एका साईडनी कमी झाले की मग आपण त्यांना हलवून घेणार आहोत. थोडेसे आपण याला हलवून घेणार आहोत. आपल्या आतपर्यंत छान सगळ्या चंपाकळी तळल्या गेल्या पाहिजेत. तांबूस रंगावर झाल्यावर आपण आता यांना काढून घेऊयात. दिवाळी स्पेशल तिखटाची चंपाकळी तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.